नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शालेय शिक- शिक्षणातून आणि
अरे थोडं थोडं पाठी गेले सगळ्यांना.
शालेय आहारातून अंडी वगळण्यात आल्यामुळे आपण बघू शकतो आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झालेले आहेत आणि जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांच्या दालनात सध्या आपण आहोत आणि त्यांच्या दालनात त्यांनी अंडी आणत जे आहे ते आंदोलन केलेलं आहे.
ए मोबाईल मोबाईल.
टीव्ही नाईन.
सँडी, सँडी, आपलं ही
तर ते बंद केलं.
संपदा,
प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये अॅनिमिक कंडिशन वाढत चालली, खास करून ग्रामीण विभागातील अर्थकारण भरडलं, लोकांची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस खालावत चालली आहे.
संपदा, माईक ठेव ना फक्त पुढे थोडासा, घेता येईल असा ठेव.
शेतीमालाला भाव नाही, शेतीला उत्पन्न नाही आणि त्याच्यामुळे ह्या पोरांनी कसं जगायचं? आणि प्रथिन नसलेली पोरं ही शेवटी अॅनिमिक कंडिशन वाढत जातात आणि म्हणजे वेगवेगळ्या रोगांना बळी पडतात. अचानक हे बंद झाल्यामुळे त्या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होतो.
अरे कॅमेरा.
हे सरकारने परत सुरू करावं. पण त्याचबरोबर आमच्या मनात एक शंका आहे की या सगळ्या ब्राह्मण्यवादाचा खेळ आहे. देशात केरळापासून वरच्या बाजूला म्हणजे केरळा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, बिहार, ओरिसा, कर्नाटका या सगळ्या राज्यांमध्ये अंड अधिक देण्यात वाढवलं त्यांनी अंड्याचं विद्यार्थ्यांना पोषण ते वाढवलं. आणि महाराष्ट्र आत्ता बंद केला, पण राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि गुजरात यांनी अंडच बंद केलं. कदाचित हे असंही असू शकतं की शाकाहार विरुद्ध मांसाहार. पण आता मांसाहार हा आमचा म्हणजे जन्मजात खाद्य आहे. नव्वद टक्के माणूस हा मांसाहारी आहे महाराष्ट्रातला. अशा ह्याच्यात जर सरकार हे धोरण स्वीकारत असेल ते आम्हाला अमान्य आहे. शासनाकडे हे अंडी बिंडी घेऊन जाण्यात काय अर्थ नसतो. हे प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला द्यायला हवं. आमचं पत्र पण आहे. कुठले पत्र?
माझं माझं एक आपल्याला विनंती आहे. मी आता आपण सांगितल्याच्या नंतर
हात हात कोणाचा हा?
मागे
प्रोजेक्ट ऑफिसर नाही बोललो आता. आपल्याकडे अमृत आहार नावाची योजना आहे. त्या योजनेच्या अनुषंगामध्ये अंडी दिली जातात का नाही, तर तो असं बंद करण्याच्या संदर्भात कुठल्याही डायरेक्शन नाही आहेत.
सरकारने डिक्लेअर केलेलं आहे
आपण नाही, आपण आपण म्हणताय
चोवीस, एक आहे, मी संख्या लिहिली आहे चोवीस लाख.
बरं बरं आणि तो काही अंग अंगणवाडीला जाऊन आलं तर तिथं दिलेले आहेत. फक्त जस्ट मी वस्तुस्थिती आपल्या समोर फक्त सादर करतो.
सरकारने जाहीर केलं की अंडी बंद करण्यात येतील आणि हे पण बंद करण्यात येईल. काय पौष्टिक आहार नाचणी सत्व चालू राहत असेल, चालू केलं असेल, आमचं काही ऑब्जेक्शन नाही. आम्ही हा आंदोलन उग्र पण करू शकलो असतो, पण ह्याच्यात असं काही पक्षी अभिनिवेश नाही आहे.
येस.
गरीबा घरच्या पोराला काय आता फक्त काय कॉम्प्लान खाणारी पोरच जिवंत राहणार, बाकीच्यांनी मरायचं.
गणेश सर, गणेश सर,
प्रश्न एवढाच आहे आमचा. अंडी
साहेब मागे वा. हात हात दादा, हात खाला की
माझा हात खाऊ नको, माझ्या अशी हुशारी करायला लहान आहे सासून बाजूला व्हा. लहान आहे सासून बाजूला व्हा. लहान आहे सासून बाजूला व्हा.
साहेब, विनंती आहे.
तुम्हाला ओळखत नाही रे कोणी.
आपण काय
किती वर्ष नोकरी साहेबांना?
साहेब, आपण
किती वर्ष नोकरी?
नाही.
हे हे घ्या.
साहेब इकडे,
नाही.
साहेब इकडे. ओके, हात खाली घे,
दोन मोठी माणसं बोलताय, आपण आपला हात भीत घालत, त्यामुळे आपण खूप मोठे कलाकार बोलतो.
साहेब, बसा बसा. नाही. तुम्ही माहिती घेतली असेल.
हात खाली घे.
नाही माहित, आमचा फक्त शासनाला आमचा निरोप पोचवा की हे बरोबर नाही.
येस.
आम्ही कॅल्क्युलेशन केलंय, चोवीस लाख चोवीस लाख विद्यार्थी आठवड्यात एकदा अंड देतात,
गणेश सर,
म्हणजे महिन्याला एक कोटी रुपये, बारा महिन्याला बारा बारा
स्क्रीन दिसत नाही दादा.
झाला विचार झाला का तुझा? माझा कुठे मी टाकतोय, सरक ना मागे, मागे सरकून थोडं बाजूला, थोडं बाजूला, थोडं.
ॲडव्हर्टाईज होत गरीबाच्या घरच्या पोरांना कशाला मारायचं?
असा आमचा आपण सरकारला आपल्याशी काही नाही. हा आम्हाला सोपा मार्ग होता, त्यामुळे सोपा मार्ग घेऊन हा तुमच्यापर्यंत आलो. फक्त आमच्या भागात
दरम्यानच्या काळात मी ती वस्तुस्थिती ते आपल्या निदर्शनास
ते तुम्हाला व्हॉट्सअप हे बघू. मला हे बघू.
ठीक आहे सर, आपण आपण म्हणताय त्या
सर सर थोडक्यात माहिती असतं, थोडक्यात माहिती असतं.
हे थांबा रे, थांबा रे.
सुचित, बूम ठेव, सुचित.
हे पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
समता ताई, समता ताई, माझा बूम दे. एक एक एक. शिंगार साहेब.
थांब थांब, पुढे नको जास्त. ए मोबाईल.
अशा प्रकारची अंडी बंद करणं कितपत योग्य आहे?
आव्हाड साहेबांनी आता मला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची वस्तुस्थिती मी तपासून घेतो, परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये मी महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद ह्या दोन्ही यंत्रणांना यांच्याकडून माहिती घेतली. सध्या परिस्थितीमध्ये म्हणजे अंडी दिली जात आहेत. अंगणवाडी ते आज पीओनी एक ठिकाणी जाऊन व्हेरिफिकेशन केलं तर दिली जात आहे. मात्र आमदार महोदयांनी निवेदन दिलेलं आहे, ते निवेदन शासनापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने मी ते निवेदन शासनापर्यंत पोहोचवतो.
धन्यवाद.
सर, हिंदी बता दीजिए सर.
शॉर्ट में
विधायक जी ने हिंदी बता दीजिए, विधायक जी ने आपको पत्र दिया है.
सर, निवेदन दिया सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, क्या जो सर, बोलिए सर.
जी. हिंदी बता दीजिए.
झालं ना, आणखी काय?
हिंदी, हिंदी, हिंदी
सर, आपको निवेदन दिया है अंडा
शाळांमध्ये असं
अंडा को लेकर पत्र दिया है आपको.
ऐसा बताया जा रहा है सर, तो बताइए शॉर्ट में सर. सर, एक लाइन सर, प्लीज एक लाइन सर.
सर, हिंदी बता दीजिए.
सर, एक लाइन सर.